नमस्कार, मी गोरक्ष राठोड, जवळकडे या ठिकाणी आता आलेलो आहे. आपण अं, भाऊसाहेब नायकवाडी यांच्या घरी आलेलो आहे. तर आपण हे रियांश मल्टीस्टेट प्रायव्हेट लिमिटेड कडून आलेलो आहे. तर आपण हे, अं, ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी पूजा नाईकवाडी.
हां, तर आपण हे अं, आपलं जे अमृत ज्यूस आहे Riyansh multitrade private limited कंपनीचं, हे आपण पूजा ताईंना दिलं होतं. तर हे औषध घेण्यापूर्वी ताईंना काय प्रॉब्लेम होता, तर ते स्वतः सांगतील. ताई, सांगा, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला औषध घेण्यापूर्वी अशक्तपणा होता, डोकं दुखायचं, चक्कर वगैरे यायची, भूक नव्हती लागत.
समोर. हां हा. हां.
तर मी माझे सासरे भाऊसाहेब नायकवडी यांनी हे औषध चालू केलं. त्यांना त्रास होत होता, त्यांना चक्कर येत होती, बोलता येत नव्हतं, जेवण नव्हतं जात किंवा पोट साफ नव्हतं होत, हे सगळं होत होतं.
हम्म. हां.
तर त्यांनी ते औषध घ्यायला सुरुवात केली, त्यांचं त्यांना रिझल्ट वाटला.
हम्म.
त्यांच्यानंतर मी पण सुरुवात केली. मग ते औषध घेतल्यापासून मला पण चांगला रिझल्ट आला. भूक लागायला लागली, चक्कर वगैरे थांबलं, विकनेस होता तो पूर्णपणे नाहीसा झाला.
हां.
अं, ह्या औषधामुळे चांगला रिझल्ट मिळाला.
म्हणजे इतर महिलांनी हे घ्यायला पाहिजे ना?
हो, घेतलं पाहिजे, चांगले.
असं असं. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्वद बावीस झिरो एकोणचाळीस सातशे पन्नास.
हां, तर हे औषध आपण हे कोणाच्या माध्यमातून घेतलं?
अं, भाऊसाहेब नाईकवाडी.
ब- हा, आपले जे अं, हा, भाऊसाहेब ढगे यांच्या माध्यमातून आपण हे औषध घेतलं.
भाऊसाहेब ढगे. यांच्याकडनं घेतलं होतं. हम्म.
आणि सरांनी, भाऊसाहेब ढगे सरांनी असे खूप सारे रिझल्ट काढलेले आतापर्यंत. पॅरालिसिसवर, मुतखडा असन कोणाचा, किडनी किडनी स्टोन, त्याच्यानंतर जे पित्ताचे प्रॉब्लेम असन, दमा असन, मूळव्याध असन, असे खूप साऱ्या आजारांना त्यांनी रिझल्ट काढलेले आहे. आणि त्या- त्यासाठी सरांशी नंबर, सरांचा जो नंबर आहे, तर त्यांच्याशी संपर्क करण्यासाठी आपण त्यांचा मोबाईल नंबर सांगतोय. भाऊसाहेब ढगे, जवळे कडलग, त्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास त्र्याण्णव छप्पन झिरो सात. अठ्ठ्याण्णव पन्नास त्र्याण्णव छप्पन झिरो सात हा भाऊसाहेब ढगे यांचा नंबर आहे. जे काही गरजू रुग्ण असतील त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधू शकतात.